नमस्कार मित्रांनो, सर्वांची लाडकी अभिनेत्री जुई गडकरी आहे, परंतु जुईवर आता मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. कारण ठरलं तर मग मालिका आता मोठा टप्पा गाठणार आहे. 5 डिसेंबरला मालिकेला 3 वर्ष पूर्ण होणार आहेत. या महाराष्ट्राच्या महामालिकेचा 1000 एपिसोड देखील पूर्ण होणार आहे. यावेळी सायली पूर्ण दुःखात बुडालेली आहे, कारण आता सध्या तिच्याकडे पूर्ण आजी राहिल्या नाहीत. जुई म्हणते, माझं आणि ज्योतिताईंचं रिलेशन खूप जवळचं होतं. ती माझ्या खऱ्या आजीसारखी वाटत होती. माझी खूप चांगली मैत्रीणसुद्धा झाली होती. ती सोडून गेली, मला आजही खूपच वाईट वाटत आहे. आज मालिकेचे 1000 एपिसोड पूर्ण होत आहेत. हे सगळं पाहायला ती हवी होती, परंतु काळाने घाला घातला, आज ती आमच्यात राहिली नाही. या मालिकेचा एक अविभाज्य घटक होती. जुई म्हणते, तिच्या जाण्याने आमच्या मालिकेचा TRP सुद्धा कमी झालेला आहे. आजही आम्ही असं अजिबात मानत नाही की ती आमच्यात नाही, कारण तिचे आशीर्वाद मात्र कायम आमच्या बरोबर आहेत. 16 ऑगस्ट 2025 हा दिवस आमच्यासाठी खूपच वाईट वाटत आहे. दिवस आला नसता तर आमची आजी आज जिवंत राहिली असती, असं म्हणत जुईने भावूक पोस्ट शेअर केली आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.